चला या मित्रांनो, मस्त क्रंची क्रिस्पी असे वडे खायसाठी. वड्याचा आवाज पहा तुम्ही, किती मस्त खर्र खर्र मस्त कुरुम कुरुम येऊ राहिला है ना. एक नंबर हे आपले वडे मूंग वडे हे झालेले आहेत. मस्त एक नंबर अशी बारिश चालू आहे मस्त आमच्या इथे रिमझिम रिमझिम, आणि या रिमझिम पावसामध्ये मस्त वड्याचा आनंद घ्या आणि एक नंबर बिलकुल आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. त्यासोबत मस्त नारळाची चटणी आणि काय हे भन्नाट वडे लागतात ना राव, एकदा तुम्ही करूनच बघा आहे की नाही. काय चवीले भन्नाट असे मस्त स्वादिष्ट वडे हे झालेले आहेत. बाहेरचे जे वडे आहेत का नाही त्याच्यापेक्षाही खतरनाक हे मस्त चवीले वडे लागतात. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत टिप्स आणि ट्रिक्ससोबत हे मस्त रेसिपी मी शेअर करत आहे. प्लीज व्हिडिओ जर आवडला ना प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रात, आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या भन्नाट एका रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी मस्त स्पेशल अशी रेसिपी घेऊन आली, ते म्हणजे मूंग डाळीचे वडे. हो, तर चला मित्रांनो, उशीर न करता आपण मस्त रेसिपी स्टार्ट करू. तर त्यासाठी बघू शकता मी काय केलं, मस्त ना तीन ते चार घंटे मी हे मुगाची डाळ मस्त भिजून घेतलेली आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मी त्याचे टकरं ना मस्त काढले नाही मुगाच्या डाळीचे आहे ना, मुगाच्या डाळीचे टकरं अजिबात काढायचे नाही. मुंग जेवढे टकरं असले ना मुगाच्या डाळीमध्ये तेवढे आपले वडे ना एक नंबर भन्नाट असे चवीला लागतात. तर आपल्याला जर अर्जंट जर करायचं असेल ना तर मस्त एक कपडा घ्यायचा, या कपड्यामध्ये ते मुगाची डाळ टाकल्यानंतर मस्त मुगाची डाळ हे पिळून घ्यायची. असलं नसलं सगळं पाणी बिलकुल बाहेर काढून टाकायचं आहे आणि थोडंसं ना असं मस्त सुका कपडा घेऊन मस्त असं पुसून घ्यायचं आहे. कॉटनच्या कपड्यानं पुसलं ना तर हे डाळ मस्त लवकरात लवकर सुकून जाते. तर आता काय करायचं, आता हे डाळ ना आपल्याला मस्त मिक्सरच्या भांड्यातून थोडीशी अशी मस्त जास्त बारीक नाही जास्त जाडी नाही अशी मीडियम साईजमध्ये आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, मी आता मस्त मिक्स मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशी मी मिक्सरमधून हे डाळ काढून घेतलेली आहे. जास्त बारीक नाही जास्त जाडी नाही आहे ना, जे मीडियम साईज असते त्यावर. आता हे डाळ ना मस्त एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि आता याच्यामध्ये मस्त मसाले टाकू, कांदा बिंदा सगळं आपण मस्त व्यवस्थित टाकून घेऊ आहे ना. तर मस्त बघू शकता हे मस्त डाळ ना मीडियम साईजमध्ये मी काढून घेतली मिक्सरच्या भांड्यातून. तर आता मस्त एक चमच हळद टाकली, एक चमच चवीनुसार मीठ टाकलं याच्यामध्ये आणि जिरं टाकलं एक चमच, थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आणि हा गरम मसाला टाकला. आता काय करायचं, तीन ते चार मी हिरव्या मिरच्या कट केल्या होत्या ते बी टाकल्या याच्यामध्ये.
आणि लसण आणि अद्रकची मी पेस्ट टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक कांदा मस्त बारीक कट करून टाकायचा आहे. थोडासा सोडा, आपल्याला खायचा सोडा याच्यामध्ये चिमूटभर टाकून घ्यायचा आहे. आणि वर मस्त एक ते दोन चमच मस्त बेसन बेसन टाकू. बेसन टाकल्यानंतर मस्त थोडासा धनिया फेकून मारायचा आहे. धनिया फेकून मारल्यानंतर काय करायचं, ओवा घ्यायचा एक चम्मच आणि मस्त हातावर चोळून मिश्रणमध्ये टाकायचा या डाळीमध्ये आहे ना. आता काय करायचं, मस्त मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मग एकजीव झाल्यानंतर आहे की नाही थोडा वेळ दहा मिनटासाठी मस्त रेस्ट देऊन देऊ आपण. तोपर्यंत काय करायचं, मस्त पॅन घ्यायचं, पॅनमध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर मस्त तेल थोडंसं हलकं गरम होऊ द्यायचं आहे ना, जास्त तेल गरम होऊ द्यायचं नाही. तेल गरम होईपर्यंत आपण मस्त वडे तयार करून घेऊ. तर बघू शकता असा मस्त लड्डू तयार करून घ्यायचा आहे. एका हातानं मस्त लड्डू तयार झाला रे, असा मस्त गोल गोल. तर एक पॉलिथिन घ्यायची आहे, तुम्ही कपडा बी घेऊ शकता कॉटनचा, पण कपडा ना धुयालेले टेन्शन येते, त्यासाठी काय करायचं मस्त पॉलिथिन घ्यायची, काम झालं फेकून दिलं आहे की नाही. तर मस्त पॉलिथिन घेतल्यानंतर मस्त हा वडा मस्त अशा हलक्या हातानं मस्त प्रेस करून रेडी करायचा ना. आता आपलं तेल गरम झालं, तेलामध्ये मस्त सोडून द्यायचा. असे एक असं करू करू सगळे आपल्याला वडे हे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो हे वडे आहेत ना, तर या वड्यावर ना थोडंसं असं मस्त चम्मच ना असं तेल टाकून घ्यायचं आहे ना. कमी तेलामध्ये हे पूर्ण फ्राय होऊन जातात हे वडे, जास्त तेल टाकायची गरज नाही. तर मित्रांनो बघू शकता जोपर्यंत खालची साईड होत नाही ना हे बरोबर क्लिअर, तोपर्यंत वडा हा आपल्याला अल्टीपल्टी करायचा नाही आहे ना. जोपर्यंत खालची साईड होत नाही तोपर्यंत एक साईड जर व्यवस्थित वडा हा फ्राय झाला ना तर तो म्हणजे तुट्याची भीती नसते है ना, व्यवस्थित आपण उलटू शकतो. तर बघू शकता अलट अलट पलट करून बिलकुल हे वडे आपले तयार झालेले आहेत, बघू शकता. आणि मस्त थोडासा ब्राऊन ब्राऊन कलर आला म्हणजे वडे हे आपले काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो मस्त ब्राऊनिश असा मस्त लाल लाल जरद असा वड्याचा कलर चेंज झालेला आहे. तर मित्रांनो घ्या की मग काढून आता, नाहीतर जळून जातील नाही की नाही. तर मी बी काय केलं, पटकनी सटकनी काढून घेतले. मी म्हटलं नाहीतर होतीन बुवा निरा कोडसा. तर मस्त काढून घेतले आता एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता काय मस्त सुपर अशी टेस्ट झाली होती ना. आणि वडे बी एक नंबर असे खरखर खरखर झाले, एक नंबर आहे ना. तर आता मस्त एका प्लेटमध्ये आपण सर्व करू आहे ना, काढून घेऊ. तर असेच करू करू सगळे वडे मी इथं फ्राय करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि भन्नाट असे चवीले ना एक नंबर असे हे वडे लागतात.
तुम्ही ना आतापर्यंत ना उडदाच्या डाळीचे म्हणा का मुंगाच्या डाळीचे म्हणा हे छिलके तुम्ही काढले असतील, पण ना या मुंगाच्या डाळीचे तुम्ही छिलके अजिबात काढू नका. काय एक नंबर अशी टेस्ट लागते ना, भन्नाट अशी टेस्ट लागते. तुम्ही एकदा तरी करून बघा आणि मग नंतर मला सांगा की हो बुवा खरोखर एक नंबर हे टेस्ट लागते. तर चला मित्रांनो, आपले हे वडे बनवून रेडी झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता याचा आवाज बी काय मस्त खर्र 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 येते ना, काय सांगू तुम्हाला, एक नंबर असे क्रंची क्रिस्पी हे आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. आणि त्यासोबत मस्त हिरव्या मिरच्या, त्याच्यावर मस्त मीठ, आहा काय एक नंबर खतरनाक बेत जमला होता वॉन, काय मस्त पाणी चालू होतं, एक नंबर. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलले लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा आहे ना. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील, कुठं न थांबता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.